कलाताईंनी मुलाने आणलेला डबा उघडला तसा गरम गरम पोळ्यांचा खरपूस वास त्यांच्या नाकात शिरला. त्याने त्यांची भूक अधिकच चाळवली. मग भाजीचा डबा उघडला. फ्लॉवर बटाटा भाजीच्या रश्श्याच्या रंगाने त्यांच्या तोंडात पाणी सुटलं. चेहऱ्यावर काही भाव न दाखवता त्यांनी पहिला घास तोंडात घातला अन तो पहिला घास त्यांच्या जीवाची एकदम शांती करून गेला. गेले आठ दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होत्या. नुकताच एका पायात रॉड टाकला होता. आणखी आठ दिवस तरी सुटण्याची शक्यता नव्हती. हॉस्पिटलमधल्या जेवणाचा आता त्यांना अक्षरशः वीट आला होता. ते त्यांच्या घशाखाली उतरता उतरत नव्हतं. पण तिथलं खायचा हट्ट त्यांचाच होता. त्यांची सून हर्षिका अगदी पहिल्या दिवसापासून त्यांना डबा पाठवू का म्हणून सतत विचारत होती. पण त्यांना तिच्या हातचं काहीच नकोसे वाट वाटत होतं. घरी देखील त्या त्यांचं वेगळं ब बनवून खात. हर्षिका होती देशावरची आणि त्या होत्या कोकणातल्या. तिचा हात शेंगदाण्याच्या कुटाचा तर त्यांचा होता ओल्या खोबऱ्याचा. पहिले काही दिवस त्यांना चेंज म्हणून तिचे पदार्थ बरे वाटले. पण नंतर मात्र त्या ती स्वयंपाक करताना इतक्या लुडबुड करायला लागल्या आणि तिला इतक्या सूचना द्याय द्यायला लागल्या की शेवटी ती कंटाळून म्हणाली, एकतर तुम्ही करा नाहीतर मी करते. माझी फार धांदल उड उडते यात, मग काहीच धड होत नाही. कलाताईंना स्वतःवर खरं तर काही करायचं नव्हतं. मात्र सुनेकडून आपल्याला हवं ते आपल्या पद्धतीने करून घ्यायचं होतं. त्यातून त्यांच्या सुने सूचनेप्रमाणे सगळं केलं तरी जेवणाला त्या नाक मुरडायच्या. हर्षिकाही नंतर कंटाळली त्यांच्या नावं ठेवण्याला आणि मुद्दामच मग त्यांना न जुमानता आपल्याला हवं ते आपल्या पद्धतीने खुशाल करू लागली. नवऱ्याला आणि सासऱ्यांना तर सगळंच चांगलं लागत होतं. हर्षिका आपलं काही मानत नाही हे बघून एक दिवस कलाताई तिला म्हणाल्या, तुझ्या हातचं काही जात नाही बाई मला. माझं मी वेगळं करून खाईल. काय त्या अर्धकच्च्या पोळ्या, काय त्या कुटाचं बुडलेल्या भाज्या भाज्या भाकरी तर काय या जन्मात तुझी खाण्यालायक होईल असं वाटत नाही मला. हर्षिकाला बरंच वाटलं मागची भुणभुण केल्यामुळे. नंतर तसं सगळं चांगलं होतं. पण एके दिवशी देवळात गेल्या कलाताई तिथल्याच फरशीवर घसरून पडल्या. पोचल्या त्या एकदम हॉस्पिटलमध्येच. आठ दिवस तिथलं खाऊन मन उबगलं आणि एक दिवस आपल्या मुलाला म्हणाल्या, घरचं आण बाबा काहीतरी, इथलं आता गिळवत नाही. मुलाने आश्चर्याने विचारलं, पण आई तुला चालेल सुनेच्या हातचं? नाही म्हणजे तूच नको म्हणलीस म्हणून म्हटलं. कलाताई कपाळावर आठा आणून म्हणाल्या, बघते आता खाऊन काय करू. पण आठ दिवस हॉस्पिटलमधल्या जेवणानंतर सुनेच्या हातचा भाजीपोळीचा घास त्यांना स्वर्ग स्वर्गसुख वाटला. त्यांनी सगळं तृप्ततेने खाल्लं. पण सुनेला मात्र आवडलं असं अजिबात नाही सांगितलं. तिथून पुढे रोज हर्षिका अगदी जेव जेवणापासून नाश्तासकट सगळं पाठवू लागली. त्यांना आवडेल असं करायचा प्रयत्न असायचा तिचा. कुटाऐवजी नारळालाही जवळ केलं त्यांच्यासाठी तिनं. कुठून तरी त्यांना आपलं आवडावं, त्यांना खावंसं वाटावं एवढंच त्यांची इच्छा. धाकधूक असायची मनात. केलंय ते खातील ना? नवऱ्याला सारखं विचारायची ती. खाल्लं ना नीट? आवडलं ना माझ्या हातचं? नवरा म्हणायचा, खाल्लं तर खरं, आवडलं का नाही देव जाणे. हर्षिका त्यांना भेटायला जेव्हा जेव्हा गेली तेव्हाही त्यांनी तिला त्याबद्दल काही सांगितलं नव्हतं. हर्षिकाचं मन खटू हो होई, पण ती जाऊ दे, खातायत ना तेवढं तरी बरं म्हणून सोडून देई. पाच सहा दिवस असेच गेले. एक दिवस मुलगा नेहमीसारखा डबा घेऊन आला. कलाताईंनी डबा उघडला तसा त्यांच्या आवडत्या बारीक मेथीच्या भाजीचा घमघमाट सुटला. त्यांच्या पद्धतीनेच भरपूर ओलं खोबरं पेरलेलं होतं त्यावर. दुसऱ्या डब्यात गरम गरम भाकरी पाठवली होती हर्षिकाने. हे कलाताईचं सर्वात आवडतं जेवण होतं. कलाताईंना राहवलंच नाही. सगळा डबा एका दमात रिकामा करून त्या थांबल्या. नंतर त्यांच्या मनात आलं, जमली की हिला भाकरी आपल्यासारखी, अन भाजी पण किती चवदार होती. मुलगा त्यांच्याकडे बघत मनातच हसत होता. त्याला आईचं गुपित कळलं. त्याने हळूच मोबाईल पुढे केला. कलाताईंनी झटकन तो घेऊन हर्षिकाला फोन लावला आणि म्हणाल्या, आता दोनच दिवस राहिले हां फक्त, मग तुला डबा नाही पाठवावा लागणार. घरी बसून माझ्या सुनेच्या हातचं मी अगदी सगळं काही चाकत माकत खाणार. घालशील ना गं मला खायला तुझ्या हातचं? अपेक्षा नसताना आलेल्या सुने सासूच्या फोनने हर्षिका अगदी बावरून गेली. हो म्हणण्याच्याऐवजी तिच्या तोंडातून हुंदका बाहेर पडला आणि तिकडे सासूला त्या हुंदक्यातूनच तिचा गोड होकार कळला. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.